सगळ्यात पहिल्यांदा तर सर्वांना जय शिवराय. जी चांगली लोकं असतात, भली लोकं असतात, जी शांत लोकं असतात, त्यांचाच अपमान सतत होत असतो आणि या अपमानांचा त्यांना मानसिक आणि शारीरिक खूप त्रास होत असतो. तर सतत जर तुमचा अपमान होत असेल तर आपण काय करायचं, याच काही गोष्टी मी आज तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तत्पूर्वी तुम्ही माझे व्हिडिओ छान पाहताय पण चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करत नाही. प्लीज सर्वांनी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. लवकरच माझे 1000 सबस्क्रायबर तुमच्यामुळे पूर्ण होणार आहेत आणि हे सगळं तुमच्याच हातात आहे. तर चला उशीर न करता व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, आजच्या व्हिडिओचं टायटल आहे की जर तुमचा सतत अपमान होत असेल तर काय करायचं. तुमचा जर सतत अपमान होत असेल तर आपणही त्या समोरच्या व्यक्तीचा अपमान करायचा का, का तो सहन करायचं, का बोलून टाकायचं, म्हणजे नक्की करायचं तरी काय? तर बघा, सगळ्यात पहिली गोष्ट आहे ती म्हणजे ज्यावेळेस तुम्ही तुमचा अपमान होत आहे त्यावेळेस अपमान सहन करणाऱ्या व्यक्तीला या तीन काही उदाहरणांनी बोधलं जातं. म्हणजे बघा, सगळ्यात पहिली गोष्ट, पहिल्यांदा अपमान झाला तर तुम्हाला मनुष्य म्हणून असं संबोधलं जातं. दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे बघा, दुसऱ्यांदा जर तुमचा अपमान झाला तर बाबा हा काय महात्मा आहे, याचा किती अपमान होतोय तरी हा सहन करत बसतोय असं तुम्हाला म्हणतील. आणि जर तिसऱ्यांदाही तुमचा अपमान झाला तर समोरचा व्यक्ती किंवा ज्यावेळेस तुमचा समोरचा व्यक्ती तुमचा अपमान करत असेल त्यावेळेस आजूबाजूची लोकं तुम्हाला मूर्ख म्हणतील. का माहिती आहे का? कारण जर तुम्ही सतत सतत त्या समोरच्या व्यक्तीकडून तुमचा अपमान करून घेत असाल तर काहीच उपयोग नाही. काही कालांतराने किंवा काही वेळाने तुमच्यावर अशी वेळ येईल की कोणीही यावं आणि टपली मारून जावं अशी गत होईल तुमची. त्यामुळे मी आज तुम्हाला व्हिडिओमध्ये काही गोष्टी सांगणार आहे, त्या गोष्टी नक्की ध्यानात ठेवा. सगळ्यात पहिली गोष्ट आहे ती म्हणजे बघा, तुम्ही नेहमी स्वतःची प्रगती करा. तुम्हाला जेवढं अपडेट राहता येईल तेवढं अपडेट राहा. नवीन नवीन ज्ञान घेण्याची भरपूर अशा पद्धती आहेत की ज्यावेळेस तुम्ही तुमच्या दैनंदिन जीवनामधून तुम्हाला भरपूर असं शिकण्यास आहे. ज्यावेळेस तुम्ही बाहेर पडाल, बाहेर पडत असाल त्यावेळेस तुमच्या लक्षात येईल की या स्वतःच्या दैनंदिन जीवनामध्ये भरपूर असं शिकण्यासारखं आहे. तुम्ही नवीन, सतत नवीन काहीतरी करत राहा. तुमची इतकी प्रगती करा, इतकी प्रगती करा की तो अपमान करणारा तुमच्याकडे डुकूनसुद्धा बघणार नाही. ही सगळ्यात पहिली गोष्ट आहे. आता बघा, दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे तुम्हाला जर समोरचा व्यक्ती तुमचा सतत अपमान करतोय आणि तुम्ही गप्प बसताय, तर तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा तर तुमची ही सवय बदलायची आहे. तुम्ही गप्प बसून त्या गोष्टी सहन करत बसू नका. नाहीतरी आत्ताच तुम्हाला मी बोलले, कोणीही येईल आणि तुम्हाला टपली मारून जाईल, कोणीही येईल आणि तुमचा सतत अपमान करेल, तुमचं जगणं नकोसं करेल. त्यामुळे गप्प बसू नका. तुमच्या जर अंगीत ही कला नसेल की तुम्हाला ज्या त्या वेळेस उत्तर देण्याची, उत्तर देणं म्हणजे किंवा त्याचा, मी तुम्हाला असं म्हणत नाही त्याने तुमचा अपमान केला म्हणून तुम्हीही त्याचा अपमान करा असं नाही म्हणत, पण ज्या त्या वेळेस त्या व्यक्तीला तुमच्या कलेने किंवा तुम्ही जी बोलण्याची तुमची पद्धत आहे ती शांत बोलण्याने त्या व्यक्तीला तुम्ही त्याच वेळेस गप्प करू शकता, तेही त्याच्याच शब्दामध्ये. फक्त एवढंच की आपल्याला त्याच्याशी भांडायचं नाही आहे. आणि तिसरी गोष्ट आहे ती म्हणजे बघा, तुमची संगत. जर तुम्ही तुमचा सतत अपमान होतोय म्हणून तुम्ही चुकीच्या व्यक्तीच्या संगतीमध्ये जाऊन तुम्हाला नाही ती व्यसनं जडवून घेऊ नका, कारण त्या व्यसनाने तुमचंच नुकसान होणार आहे आणि तुमचं शारीरिक तर होणारच, आर्थिक नुकसानसुद्धा होणार आहे. आणि तुमच्यामुळे, तुमच्या या वाईट संगतीमुळे तुमच्या घरातील मुलं, आई वडील, बायको आणि तुमचा एकूण एक सगळा परिवार याच्यावरती त्याचा परिणाम होईल. त्यामुळं कधीही चुकूनही वाईट संगत धरू नका. आणि बघा, मूर्ख लोकांच्या नादी अजिबात लागू नका, कारण मूर्ख लोक तुम्हाला सतत भडकवण्याचा प्रयत्न करतील, तुम्हाला सतत मागे खेचण्याचा प्रयत्न करतील किंवा तुम्हाला सतत टोमणे देण्याचा प्रयत्न करतील. त्यामुळे या लोकांपासून जेवढं तुम्हाला लांब राहता येईल तेवढं लांब राहण्याचा प्रयत्न करा. या तीन गोष्टी तुम्ही केलात ना तर तुमचा अपमान कधीच कोणी करू शकणार नाही. आणि या पद्धतीने तुम्ही नक्की वागून बघा, तुमच्या आयुष्यामध्ये नक्कीच बदल होईल. तर.